नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची निवडणूक आरोप प्रत्यारोपाने चर्चेचा विषय बनली असताना शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी पत्रकार परिषद घेऊन विरोधी उमेदवाराने केलेले सर्व आरोप यांचा खुलासा केला आहे. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची निवडणूक आरोप प्रत्यारोपाने चर्चेचा विषय बनली असताना शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी शहरात पत्रकार परिषद घेऊन विरोधी उमेदवाराने केलेले सर्व आरोप खोटे आणि बिनबुडाचे असल्याचा खुलासा केला. मागील निवडणुकीत दिलेल्या प्रतिज्ञापत्रान्वये असलेले गुन्हे न्यायप्रविष्ट असून त्यानंतर कोणताही गुन्हा दाखल झाला नाही, तर डमी उमेदवाराचे कोणत्याही प्रकारे दबाव टाकून अथवा अपहरण केले नसल्याचा खुलासा केला. सर्वाधिक शिक्षकांचे प्रश्न सोडवून कोणताही स्पर्धक उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उरला नसल्याने साखर सम्राटांमध्ये भीती निर्माण झाली असल्याने ते बिनबुडाचे आरोप करत असल्याचा टोला नाव न घेता अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांना लगावला आहे. या पत्रकार परिषद प्रसंगी नगर तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष भाऊसाहेब रोहकले, सचिव संभाजी पवार, कुमार म्हस्के, Ahmednagar शहर मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष ज्ञानदेव बेरड, जिल्हा मुख्याध्यापक संघाचे उपाध्यक्ष मिथुन डोंगरे, भास्करराव सांगळे, गायकवाड सर आदींची उपस्थिती होती. यावेळी शिक्षकांचे विविध प्रश्न सोडविल्याबद्दल पत्रकार परिषदेत स्वाभिमानी शिक्षक संघटनेच्या वतीने जिल्हाध्यक्ष प्रसाद शिंदे यांनी पाठिंब्याचे पत्र दराडे यांना दिले, तर अपक्ष उमेदवार कुंडलिक दगडू जायभाय आणि नगर तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष भाऊसाहेब रोहकले यांनी पाठिंबा जाहीर केला आहे.
निवडणुकीचा प्रचार फार सुंदर चालू आहे. गेल्या सातत्याने 6 वर्षापासून मी काम करत असल्यामुळे हा प्रचार म्हणताना कंटिन्यू काम असल्यामुळे प्रचार तर एकदम आनंदात चालू आहे. सगळ्या ठिकाणी मेळे होत आहे, मिटिंग होत आहे, सगळ्या मुख्याध्यापक संघाचा, TDFचा, सगळ्या संघटनेचा मला पाठिंबा मिळाला आहे. त्याच्यामुळे निवडणूक अशी फारशी मला हे वाटत नाही.
नगर जिल्ह्यामध्ये कुठं कुठं आतापर्यंत प्रचार झाला, कसा?
मी नगर जिल्ह्यातली अशी एकही शाळा नाही आणि एकही गाव नाही का तिथं मी गेलो नाही. असा प्रत्येक शाळेवर गेलो, प्रत्येक गावात गेलो. नुसतं गावात नाही, वाड्या वस्त्याच्या शाळेपर्यंत मी पोहोचलेलो आहे.
शिक्षकांचा काय प्रतिसाद, काय कसा?
एकदम 100% प्रतिसाद आहे. सर्व शिक्षकांचे इतके कामं झालेले का प्रमाणापेक्षा जास्त कामं झालेले.
गेल्या 6 महिने, 6 वर्षामध्ये तुम्ही जे कामं केले ते काय, त्यातले काही हायलाइटेड कामं सांगू शकता?
सगळे हायलाइटेड काम आहे. म्हणजे या राज्यामध्ये 12-12 वर्षापासून आमच्या लोकांना पगार नव्हता, त्यांना साधारणतः मी 1160 कोटी रुपये मिळवून दिले. तर आज राज्यातला 97% शिक्षक आमचा पगार घेतो आहे. ह्या राज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तर जुनी पेन्शन योजना ही फार महत्त्वाचा विषय होता. तो 19 वर्षापासून प्रलंबित प्रश्न होता. मी आमदार झाल्यानंतर तो आता कुठंतरी पटलावर आला आणि आता त्या प्रोसेसमध्ये आला. त्यातले 5,500 लोकांना जुनी पेन्शन योजना दिली, 21,000 लोक, 21,412 लोक राहिले. त्याला येणाऱ्या पुढच्या महिन्यात अधिवेशन, 27 तारखेला अधिवेशन, त्यामध्ये तोही प्रश्न त्यांचा मार्गी लागणार आहे.
शिक्षक निवडणुकीमध्ये पक्षीय राजकारण किती काम करतं?
फारसं नाही, संघटना आमच्या असतं भक्कम, पक्ष राजकारणाचा फारसा याच्यात उपयोग होत नाही.
तुम्ही महाविकास आघाडीचे किंवा महायुती कुठल्या याचे उमेदवार आहात?
महायुती.
सध्या लोकसभा निवडणुकीचा एकूण कल पाहता MAHARASHTRA मध्ये.
काहीच परिणाम होणार नाही. सुशिक्षित मतदान आहे, लिमिटेड मतदान आहे, सुशिक्षित असल्यामुळे काहीच होणार नाही.
MAHARASHTRA राज्य खाजगी शिक्षक संघटनेचा मी राज्याचा संघटक आहे. भाऊंच्या कार्याशी प्रेरित होऊन मी त्यांनी केलेल्या अनुदानित, विना अनुदानित, अंशतः अनुदानित, अंशतः अनुदानितसाठी खूप सहकार्य केलेले त्यांनी आम्हाला. त्या कारणाने आणि जे काही राहिलेले शालार्थ आहेत मी त्यासाठी उमेदवारी अर्ज केला होता, परंतु भाऊनी मला 100% आश्वासन दिले, राहिलेले जे बाकी शालार्थ आहेत ते येत्या 1-2 महिन्यात होतील.
आदरणीय किशोरजी दराडे साहेब यांना स्वाभिमानी शिक्षक संघटनेच्या वतीने Ahmednagar जिल्ह्याच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्याचा आज जिल्हा कार्यकारिणी तालुका अध्यक्ष यांच्या वतीने ठरलेला आहे. तसेच स्वाभिमानी शिक्षक संघटना ही पाचही जिल्ह्यामध्ये अत्यंत कार्यरत असून राज्याचे राज्याध्यक्ष KP Patil यांच्या मान्यतेने पाचही जिल्ह्यामध्ये आम्ही सक्रिय पाठिंबा भाऊंना देत आहोत. या माध्यमातून भाऊंनी जे विनाअनुदानित शिक्षकांचे प्रश्न सोडवले, जुनी पेन्शन संदर्भात प्रश्न सोडवले.
संघाच्या वतीनं आदरणीय भाऊंना पाठिंबा व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी जिल्हा उपाध्यक्ष, नगर शहर अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, सचिव सर्व उपस्थित आहेत. आमच्या आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये इतके कार्यतत्पर आमदार यापूर्वी शिक्षण मतदारसंघातून गेले नाहीत. नगर जिल्ह्यातील प्रत्येक जवळपास 1000 शाळांना भाऊंच्या स्थानिक विकास निधीतून संगणक असेल, मायक्रोस्कोप असेल, प्रिंटर असेल, पुस्तकं असतील, प्रत्येक शाळेला कुठलाही पक्षीय मतभेद न ठेवता ते शाळेपर्यंत पोहोचलेले आहेत. याची सर्व मुख्याध्यापकांना जाण आहे.
NTV news Marathi, Ahmednagar.